मी माझ्या पद्धतीनं करेन असं म्हणतात ते.
कसं आहे की कोकाटे साहेब अनुभवी नेते आहेत, खेळाचा त्यांना अनुभव चांगला असल्यामुळे खेळ व युवा असं मंत्रिपद त्यांना तिथं मिळालेलं आहे. पूर्वीचा अनुभव बघता याच्या पुढं ते योग्य पद्धतीने न्याय त्या विभागाला देतील अशी आपण अपेक्षा करूया. भरणे मामांना शेती हा विभाग दिलेला आहे. आज शेतकऱ्याची अतिशय वाईट परिस्थिती आहे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्या पदाला न्याय दिला जाईल अशी अपेक्षा आपण करूया. पण काही झालं, कुठलाही मंत्री जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल, काम करत असेल, नाही तर आज जे महाराष्ट्रात परिस्थिती झाली की सर्व विभाग हे काही योग्य पद्धतीने वागत नाहीत, काम करत नाहीत आणि खास करून कृषी विभाग, त्याला मंत्री तर जबाबदार आहेच, पण सरकार सुद्धा जबाबदार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये जी कुठली परिस्थिती आहे त्याला पूर्णपणे जबाबदार आहेत. फक्त एक तुम्ही बघून घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचं धाडस बघा, म्हणजे ते नेहमी नेहमी म्हणतात की एखादा कुणी चुकला तर लगेच तिथल्या तिथं आम्ही कारवाई करतो, पण इथं मित्रपक्षातला एक कुठला तरी नेता चुकला आणि मग तरी मनात किती असलं तरी त्यांना योग्य असा निर्णय घेता आला नाही आणि मग कुठेतरी त्यांनी धाडसच दाखवलं. कारण या महाराष्ट्राचं जनमत जर आपण बघितलं तर मंत्री महोदयांच्या विरोधातलं जनमत होतं. सामान्य लोकांची अपेक्षा होती की मंत्रिपद त्यांचं जाईल, पण मंत्रिपद जाण्यापेक्षा खांदापलट तिथं झालं. त्यामुळे कुठेतरी जनमताच्या विरोधात निर्णय देत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठं धाडस दाखवलं असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
कृषी मंत्रीपद ज्यावेळी दिलं जातंय त्या तो व्यक्ती अडचणीत येतोय. धनंजय.